या ठिकाणी मी प्रातिनिधिक म्हणून दोघांना बोलवतोय की ज्यांचा गौरव करणं अतिशय गरजेचं आहे. या सगळ्या व्यवस्थेची ज्यांनी आम्हाला मोठी जबाबदारी घेतली ते सेवादलाचे राकेश नेवासकर, ज्यांनी भोजन व्यवस्था खूप चांगली केली, आणि शिवराज सूर्यवंशी इथलं व्यवस्थापन बघितलं. या दोघांनी कृपया या ठिकाणी यावं. त्यांचा अध्यक्षांच्या हस्ते आपण गौरव करतोय. शिवराज सूर्यवंशी. शेवटी आभार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उपेंद्र तन्नू यांना बोलवतोय.
साथीयो, एक वर्षापूर्वी साने गुरुजी या राष्ट्रीय स्मारकाच्या पुढाकारातून साने गुरुजी 125 अभियानाची सुरुवात झाली. वर्षभर अनेक संस्था संघटनांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात अनेक कार्यक्रम केले. या अभियानाचा 2 दिवसाचा समारोपाचा कार्यक्रम आणि त्याच्यातला हा शेवटचा समारंभ इथं संपलेला आहे. या अभियानाच्या समारोप कार्यक्रमासाठी आज इथं उपस्थित असलेल्या मेधाताई योगेंद्रजी यादव यांचे मी आपल्या सगळ्यांच्यातर्फे आभार मानतो. गेले 2 दिवस अनेक मान्यवर आपल्या वेगवेगळ्या सत्रांमध्ये इथं उपस्थित होते, त्यांचेही आभार मानतो. हे 2 दिवसाचं संमेलन आयोजित करताना अनेक लोकांचा यात हातभार लागला. मी व्यक्तींचा उल्लेख करणार नाही, पण त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा देणगी देणारे जे देणगीदार आहेत त्यांचे मी आभार मानतो. राष्ट्र सेवा दलाने हे संपूर्ण कॅम्पस आपल्याला उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल राष्ट्र सेवा दलाचेही आभार मानतो. आणि ह्या 2 दिवसाच्या संयोजनासाठी परिश्रम घेणारे निवास व्यवस्था, कार्यक्रम व्यवस्था, सजावट व्यवस्था, मिरवणूक व्यवस्था, त्यात रावसाहेब पटवर्धन विद्यालय व कष्टकरी पंचायत विद्यालय, भोजन व्यवस्था, प्रचार प्रसार समिती, परिसर व्यवस्था, शॉर्ट फिल्मची समिती, या समितीतल्या सर्व साथींनी गेले अनेक दिवस परिश्रम करून हे 2 दिवसाचं संमेलन यशस्वी केलं. त्या सर्वांचे मी आपणा सर्वांतर्फे आभार मानतो. आणि गेले 2 दिवस आपण सर्वजण इथं उपस्थित झालात, सहभागी झालात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचेही आभार मानतो. आणि ह्या अभियानात गेले वर्षभर सहभागी झालेल्या ज्या 80 संस्था संघटना आहेत त्या संघटनांचे, त्यांच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो. आणि आजचा कार्यक्रम राष्ट्रगीतानंतर संपेल. धन्यवाद.